नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्ही जर या आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. इथे आवक आलेले एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले आहे पाच हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले आहे सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे कमळेश्वर, जात आहे हायब्रिड. इथे आवक आलेली आहे सोळाशे पासष्ट क्विंटलची. इथे कमीत कमी दर भेटलेले सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सात हजार वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला, जात आहे लोकल. आवक आलेली आहे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले आहे पाच हजार सातशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले सात हजार अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू, जात आहे लोकल. इथे आवक आलेली आहे एकशे अठरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटलेले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमीत कमी दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे चौसष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल. आवक आलेली नऊशे क्विंटलची, इथे जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सात हजार पंचेचाळीस रुपये आणि कमीत कमी दर भेटलेले आहे पाच हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा खांबाडा, जात आहे लोकल. इथे आवक आलेली सोळाशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले सहा हजार नऊशे सा सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटले सात हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल. इथे आवक आलेली एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंधू सेलू, जात आहे लांब स्टेपल. आवक आलेले पंधराशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर भेटलेले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली आहे अठराशे पंच्याहत्तर क्विंटलची. इथे कमीत कमी दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटले सात हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे फु पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेले पाच हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर भेटले सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली दोनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेला आहे सात हजार पन्नास रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेतीविषयक संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.